सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
देऊळघाट या ठिकाणी तसेच परिसरातील संपूर्ण विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध असलेल्या गावातील जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळा मध्ये दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कॅन्टीन डेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी पंचायत समिती उपसभापती अब्दुल रज्जाक अब्दुल सत्तार उर्फ बबलू सेठ हे होते, तर प्रमुख अतिथी तंटामुक्ती अध्यक्ष अब्दुल रऊफ, सय्यद वसीम, ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त शिक्षक अंजुम सर, साबीर सर यासह अशफाक ड्रायव्हर, अब्दुल सईद मॅनेजर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तर शेख जफर शेख अफसर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या हस्ते या कॅन्टीन डेच्या कार्यक्रमाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी देऊळघाट केंद्राचे केंद्रप्रमुख इलियास खान पठाण सर, मुख्याध्यापक अब्दुल्ला खान सर, उर्दू शाळा मुले मुख्याध्यापक इस्माईल खान सर, तसेच शाळा समिती अध्यक्ष इलियास हाजी मुले, जिल्हा परिषद कन्या शाळा माजी अध्यक्ष सय्यद नजीर सेठ, शाळा व्यवस्थापन समिती कन्या सर्व सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांसह बहुतेक शाळेंचे शिक्षक व पालक तसेच गावातील अनेक नागरिक यांच्यासह बबलू मित्र मंडळ तसेच विविध क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बबलू सेठ यांनी या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक केले. तसेच हा कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना व्यवसायात्मक बाबींसाठी ज्ञान देण्याचा आहे. कार्य हा कार्यक्रम ठेवल्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक यांच्यासह सर्व शिक्षक व कर्मचारी यांचे सुद्धा कौतुक केले. या कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता उर्दू कन्या शाळेतील शिक्षक व कर्मचारी यांनी अथक परिश्रम केले. या कॅन्टीन डेच्या माध्यमातून इयत्ता चौथी ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉलला उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्या माध्यमातून जवळपास पन्नास हजारचे उत्पन्न मिळून व्यवसायाबाबत असलेले सतर्कता दाखवून दिली. या कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल्ला खान सर यांनी या कॅन्टीन डे कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानून कार्यक्रम साजरा झाल्याचे घोषित केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.